तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आलोय जंगलामध्ये. जंगलात येण्याचं कारण मित्रांनो, आज आता आपण आलोय बडद्याच्या भाजीला. रानभाजी बडदा तुम्ही ऐकली असेल, बघितली असेल, नसेल बघितली तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि या रानभाजीबद्दल तुम्हाला आज माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर सध्या पावसाळा सुरू झाला आहे, म्हणजे मेच्या अगोदरच, मेच्याच पहिल्या आठवड्यापासून पाऊस सुरू झाल्यामुळे अनेक रानभाज्या निघायला सुरुवात झाली मित्रांनो. तर त्यातलीच ही एक रानभाजी आहे बडदा. तर बडद्याची रानभाजी हे बघा, आपल्या हातामध्ये बडद्याची रानभाजी मित्रांनो. तर बडदा आणि दिवा ही रानभाजी मित्रांनो उन्हाळ्यामध्ये, उन्हाळा आणि पावसाळ्याच्यामध्ये जेव्हा वार आणि पाऊस सुरू होतो तेव्हा ही रानभाजी आपल्याला भेटत असते मित्रांनो. तर ह्या रानभाजीचे विशेष सांगायचे ठरले तर ही रानभाजी खूप उपयुक्त आणि गुणयुक्त अशी रानभाजी आहे. तो आदिवासी समाज आहे आपला सह्याद्रीमधले या रानभाजीचा त्यांच्या आहारामध्ये विशेष सेवन असतं. याचं कारण म्हणजे अतिशय गुणकारी उपयुक्त अशी ही रानभाजी आहे मित्रांनो. आणि रोग असला, आजार असले याच्यावरती आणि खूप गुणकारी उपयुक्त अशी रानभाजी मित्रांनो. तर आम्ही एकदा तर अवश्य खातो, म्हणजे पावसाळा सुरू व्हायचा जो वेळ असतो तेव्हा आम्ही दरवर्षी ही रानभाजी खात असतो मित्रांनो. तर चला यावर्षी म्हटलं तुमच्यासाठी या रानभाजीचा व्हिडिओ बनवू मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला बडद्याचं देठ आणि दिव्याचा देठ यातला फरक दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला बघूयात ही बडद्याची रानभाजी. हिचा मस्तपैकी भन्नाट अशी रेसिपी पण आपण बनवणार आहोत. चला तुम्ही तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर पहिल्यांदाच आपली इथे बोहनी झालेली आहे बघा. पहिल्यांदाच आपल्याला बडद्याचा कोवळा असं मस्तपैकी असा देठ भेटला आहे बघा. हा असतो मित्रांनो बडद्याचा देठ. चला आपण बघूयात, अजून शोधूयात आपण कशा पद्धतीने आपल्याला किती भाजी भेटत ते पाहायला लागेल. हे बघा, असा देठ असतो, काळे काळे त्याला टिपके असतात असा बडद्याचा देठ.
तर हे बघा मित्रांनो, हे तर हा बडदा आहे. याच्या दांड्याला असं काळं डॉट असतात, काळे आणि व्हाईट, आणि याची ही पानं आणि हे दिवा, हे दोन्ही दिसायला सेम आहेत. हा बडदा आणि हा दिवा. याचा देठ आहे ना मित्रांनो पूर्ण व्हाईट असतो, तसेच याचा देठ हा काळा असतो. आणि या बडद्याचे आहे ना मित्रांनो असे जेव्हा कोवळे कोंब असतात त्याची भाजी बनवतात. तर आपल्याला आता हा कोवळा कोंब घ्यायचा आहे, याची भाजी बनवणार आपण. हे बघा, असे कोवळे कोंबाची भाजी खूप छान लागते. तर असा हा दिवा आहे बघा, इथे एक मोठा दिवा आहे.
ह्या दिवाचे कंदाची भाजी करतात, कंद शिजून खातात. त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला उन्हाळ्यामध्ये येईल. उन्हाळ्यामध्ये याचे कंद काढून त्याची भाजी केली जाते. आणि हा बडदा मित्रांनो, असा यामधला फरक आहे. तर चला आपल्याला आता बडदा शोधायचा आहे, बडद्याची भाजी बनवायची आपल्याला. इकडं भरपूर सारे बडदे आहेत मित्रांनो, काही मोठे झालेत. जेव्हा कोवळे असतात असे कोवळे तेव्हाच त्यांची भाजी चांगली लागते मित्रांनो. आणि दोन्ही पण बडदा आणि दिवा दोन्ही पण खूप खाजवतात मित्रांनो, त्याच्यामुळं त्यांना खूप शिजवावं लागतं. चला तुम्हाला शिजवताना तो व्हिडिओ बघायला भेटेलच मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आपण. तर मित्रांनो या बडदा या रानभाजीच्या अजून विशेष सांगायचं म्हटलं तर ही रानभाजी ना मित्रांनो खजवते, म्हणजे खाज येते. ही रानभाजी तोडल्यानंतर हाताला खाज येते मित्रांनो, म्हणजे खजवते ही रानभाजी. तर त्यासाठी ना मित्रांनो तिला खूप शिजवावं लागतं. आणि त्यामध्ये आंबटवेल म्हणजे आंबट येंगाडी आम्ही त्याला बोलतो, आंबटवेल म्हणजे आंबट येंगाडी, त्याचा पाला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आमच्याकडे आंबट येंगाडीच म्हणतात त्याला. आणि एक बोंडाऱ्याचा पाला त्याच्यामुळे टाकल्यानंतर ती रानभाजी खजवत नाही मित्रांनो, त्याच्यामुळं तो पाला आपल्याला न्यावा लागेल मित्रांनो. जी रानभाजी जितकी खजवते ना मित्रांनो तितकीच चवीला ती छान आहे, म्हणजे तितकीच चवीला चांगली आहे. आणि रानभाज्यांचे उपयोग जर सांगायचे झाले मित्रांनो, या नॅचरल पद्धतीने उगवलेल्या रानभाज्या असतात त्या बघा इकडं सगळे कोणत्याही प्रकारचे त्यांना खत नाही, औषध नाही, काही नाही, केमिकलयुक्त अशा या रानभाज्या असतात. त्याच्यामुळे त्यांच्या सेवनाने आपल्या शरीरासाठी अनेक फायदे तर असतातच मित्रांनो. पौष्टिक अन्नद्रव्य भेटत असतात, पोटॅश, कार्बन, अनेक प्रकारचे खनिजे असतात त्यांच्यामध्ये, कर्बोदके असतात, चांगले असे उपयोग असतात त्यांचे. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या रानभाज्या एकदा तरी आपण खाल्ल्या पाहिजे, कारण त्या ही बडदा रानभाजी मित्रांनो 4 ते 5 दिवसच असते, म्हणजे एक आठवडा असते. त्याच्यानंतर ती मोठाली होते, मोठी झाल्यानंतर त्याची भाजी जास्त खजवते, त्याच्यामुळे ती हे अशी बारीक बारीक कोंब असेल तेव्हाच तिची भाजी करावी लागते. तर चला अनेक रानभाज्यांचे उपयोग असे जर रानभाज्या आपण खाल्ल्या तर आपल्याला डोकेदुखी असेल, सर्दी असेल, ह्यासारखे किरकोळ आजार कदाचित होतच नाही मित्रांनो. तुम्ही आजही आदिवासी भागामध्ये जर फिरला मित्रांनो तर तेथे ना आपल्या आदिवासी बांधवांचे हे किरकोळ डोकेदुखी हे आजार होतच नाही त्यांना, का तर त्यांच्या सेवनामध्ये या रानभाज्या असतात मित्रांनो. पण तो आता ज्या आपली नवीन पिढी आहे आपल्या ह्या रानभाज्या खात नाही, त्याच्यामुळं आजारी जास्त पडत असते मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो ही रानभाजी तुम्हाला बाजारात कुठे जर दिसली तर नक्की घ्या आणि बनवून एकदा तरी खा मित्रांनो. चला अजून आपण रानभाजी शोधतोय, बघू किती भेटते आपल्याला. चला हे बघा असे कोवळे कोवळे ते कोंब असतात, हे बघा असे ते कोवळे कोंब आपल्याला घ्यायला लागतात. हे बघा असे तोडून घ्यायचे, असे आपल्याला रानभाजी जमा करायची अजून. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
तर काही काही बडद्याचे वेलत खूप मोठमोठे झालेत, काही काही भाजी योग्य आहेत. हे बघा अशी भाजी, हे कोवळाचे अजून. हे बघा अशी पानं असतात, ते पानं घ्यायची असते आपल्याला. पानं देठ, देठाची सोलून भाजी केली जाते. हे बघा काही काही खूप मोठमोठे झालेत, कारण ते 1-2 दिवसातच त्यांचा कोवळा जो भाग असतो तो निवार होऊन जातोय. त्याच्यामुळे आपल्याला लवकरच ही भाजी करावी लागते. हे बघा इथं खूप मोठं झाड आहे बडद्याचं आणि इथं भरपूर सारे बडदे आहेत. तसेच रानातल्या अजूनही भाज्या इथं आपल्याला चाईची भाजी भरपूर आहे. तसे अजून इथलं आपल्याला अजून एक भाजी दिसली, भरपूर आहे ती. या बघा ही तेऱ्याची भाजी, रानभाजी तेरा आहे बघा इथं भरपूर आहे मित्रांनो, भरपूर सारी इथं रानभाजी आपल्याला तेरा दिसली. हे बघा भरपूर पानं तिची. चल ती पण तोडू आपण. तिची पण आपल्याला थोडीशी 1-2 पातोड झाली तरी लय झाली भाजी. तर आपण जी भाजी भेटेल आपल्याला रानभाजी सध्या ती भाजी घेतो आपण. आणि चाईची भाजी तर इतकी निघली मित्रांनो इकडं, तर आपण दररोजच सकाळी नाही तर संध्याकाळी चाईची भाजी खातोय मित्रांनो. आणि ह्या रानभाज्यात ना मित्रांनो जेवढे आपल्याला खाता येतील ना तेवढे आपण खाल्ल्या पाहिजे. म्हणजे जेवढं आपल्याला त्याचं सेवन करता येईल तेवढं आपण केलं पाहिजे, तेवढं आहारामध्ये आपलं सेवन. कारण ह्या रानभाज्यांची असं महत्त्व आहे मित्रांनो, तर ह्या आपण एकदा खाल्या तर आपल्याला यांचे फायदे वर्षभर भेटत असतात मित्रांनो. चला जाऊयात मित्रांनो आता भाजी शोधत शोधत घराकडे. आता अंधार पडत चाललाय. तर बघ याचा पाला घ्यायचा मित्रांनो आपल्याला. हे याला आम्ही आंबट येडांगी बोलतो, तुम्ही काय बोलतात नक्की कॉमेंट करून सांगा. बघा असे कोवळे कोवळे जे देठ आपल्याला घ्यायचेत ह्या भाजीमध्ये टाकायचे, जेणेकरून तिची खाज कमी होईल मित्रांनो. यांनी खाज कमी होते. चला तर चला तर मित्रांनो भरपूर सारी आपल्याला भाजी भेटलेली आहे बघा बडद्याची. अजूनही भाजी आपल्याला भेटते आणि भरपूर उशीर झाला आहे.
तर असा हा बडदा असतो मित्रांनो, त्याचा असा कंद असतो मित्रांनो. हा कंद पण शिजून खातात, परंतु ही भाजी कोवळी घेतली जाते मित्रांनो. चला, भरपूर सारी भाजी भेटली आपल्याला. आपण हा कंद काही घेत नाही, इथंच परत तो लावलाय. अशी ही भाजी घ्यायची मित्रांनो. तर भरपूर सारी भाजी आपण घेतलेली आहे, भरपूर सारी भाजी आपल्याकडे झालेली आहे. तर चला आता या भाजीमध्ये आपल्याला ॲड करायचं भाग म्हणजे याच्यात जो आपल्याला खजू नये म्हणून टाकायचं ना, खाजू येऊ नये म्हणून आंबाटीचा पाला आणि आपला बोंडऱ्याचा पाला तो घ्यायचा आपल्याला आता. तर तो पाला घेऊ आपण आणि जाऊयात घरी ही भाजी बनवायला मित्रांनो. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपण भाजी शोधतोय. भरपूर अशी आपल्याला रानभाजी भेटली बडदा, त्याच्यासोबत आपण आंबाट्या गडीचा पाला घेतलाय आणि बोंडाऱ्याचा पाला घेतलाय. तर चला याची भन्नाट अशी रेसिपी आपण बनवूयात. तर व्हिडिओ जर मोठा नसेल होत, मोठा नाही झाला तर नक्कीच तुम्हाला रेसिपी पण याच व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. जर मोठा जर व्हिडिओ होत असेल तर नक्कीच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपी बघायला भेटेल मित्रांनो. चला तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा, काळजी घ्या मित्रांनो.